Good morning guys, welcome back to my channel. आज पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो सर्वांचं माझ्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती. सरप्राईजली आम्ही आज मुंबईमध्ये नाही आहोत, आम्ही आहोत आज बाहेर. आम्ही आलो आहे कोकणामध्ये, फिरण्यासाठी आलो आहे. नवीन नवरा नवरीबरोबर फिरण्यासाठी आलो आहे आम्ही. Let see, बघूया आपण कुठे आलो. थोड्या वेळाने मी दाखवतो. आता झाली सकाळ आणि आता नाश्त्याचा टाईम झाला. आम्ही पहिलं ब्रेकफास्ट करून घेऊ. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवू आम्ही नक्की कुठे आलो आणि कुठे फिरतो. ब्रेकफास्ट वगैरे झाला, निघालो आता आम्ही आणि आता तयारी केली, निघालो आम्ही आता देवदर्शनासाठी. माकड पण रेडी झाला, बरोबर आहे. आणि आता आम्ही फोटो वगैरे काढू, म्हणजे निघताना हॉटेलच्या बाहेर गाडीसोबत. आणि मग पुढची जर्नी दाखवतो तुम्हाला कशी असेल, काय असेल. आणि हॉटेलबद्दल पण मी तुम्हाला सांगेल, थोडासा एक वर्स्ट एक्सपिरियन्स आहे मला हॉटेलबद्दल. मी हॉटेलचं नाव नाही सांगणार, पण ठीक आहे, कारण का काय माहिती, आम्ही टुरिझमसाठी येतो फिरण्यासाठी आणि आम्हाला असं वाटतं की चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, पण या हॉटेलमध्ये खूप घाणेरड्या सुविधा मिळाल्यात आम्हाला. पैसे हवे तसे घेतलेत, पण ॲटलिस्ट जेवणाच्या नावावरती तरी लोकांना लुटू नका असं मला वाटतं. आणि ह्या लोकांनी पुरेपूर लुटलं आहे आम्हाला. आम्ही सिद्धेश, कोणतं बीच आहे हे?
आरेवारे.
आरेवारे बीचवरती आहोत आता, म्हणजेच आम्ही आहोत रत्नागिरीमध्ये आता आणि एन्जॉय करतोय. गणपतीपुळेच्या दर्शनाला आलोय. जसं मगाशी मी सांगितलं तुम्हाला सांगेन, आम्ही आता आलोय आणि आहे बीच फिरतोय आणि आमचा रितू आम्ही इथे उभा आहे बीचवरती आता. आणि हे मागे बघू शकता, हे सिद्धेशचं घर आहे. सिद्धेश म्हणजे सुवर्णाचा नवरा, सुवर्णा प्रियंकाची छोटी बहीण, जिचं आता लग्न झालं रिसेंटली एक 12 तारखेला, 12 डिसेंबरला. आणि हे तिचं सासरचं गावचं घर आहे. खूप उत्तम घर आहे असं आणि सुंदर आहे. आणि आहे आहे तिकडे पुढेच आहे, चल. आणि हे अशा प्रकारे घर आहे, एंट्री खूप छान घर आहे. म्हणजे असं घर वरच्या बाजूला झाडं वगैरे आहेत, इथे त्यांचं अंगण आहे बसायला वगैरे, खूप छान आहे इथे. म्हणजे बाग आहे इथे छोटीशी, खूप असं चांगल्या प्रकारे आहे वावर. कदाचित ते अननसाची झाडं आहेत ती झाडं सगळी. हे शो पीसचे आहेत सगळे. वा छान, मस्त घर आहे त्यांचं, गावचं घर. गावाला आलं ना की असंच पाहिजे, सुंदर घर, आजूबाजूचा परिसर, झाडं माडं, राहायला चांगली जागा, तेव्हा गावाला मजा येते. नाही तर आजकाल असं झालं. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचं घर जांभा दगडाचं आहे. नाही तर आजकाल ते कॉन्क्रीटची घरं जशी मुंबईला असतात तशीच गावाला बनवतात. आणि मला मग ते ॲक्च्युली नाही चांगलं वाटत की म्हणजे गाव हे गावासारखंच असलं पाहिजे. मुंबई आणि गावामध्ये फरक आहे. हे आहे काय कोण कुठून आले? इकडे गेले असतील मागे. इथे आहे, खूप छान आहे. म्हणजे असं वरच्या बाजूला इथे वरच्या बाजूला असं, इथे वरच्या बाजूला असं तिथे म्हणजे असं चढण आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि तुम्हाला खरं सांगू ना, इथे खरी मजा येईल ना ती पावसाळ्यात. म्हणजे काय सांगू तुम्हाला, काय मजा येईल पावसाळ्यामध्ये इथे. खूप मजा येईल, खूप म्हणजे खूप मजा येईल इथे पावसाळ्यामध्ये. खूप एन्जॉय येईल इथे पावसाळ्यामध्ये. म्हणजे एक वेगळ्या प्रकारची एन्जॉय असेल इथे पावसाळ्यात. प्रयत्न करू पावसाळ्यात पण येऊ, पण आता माहीत नाही सिद्धेशचं कसं असेल सुट्टी वगैरे काय ते, है ना. मजा करू आपण इथे. नारळ आहेत, घरी कोणी नाही आहे, आजी वगैरे, त्यामुळे मग आता वरती चढता येणार नाही कारण का जीन्स आहे. म्हटलं प्रयत्न करूया असेच काढायला. एक नारळ काढलाय खाली, आता बाकीचे दोन आहेत ते पण काढायचा प्रयत्न करूया.
हा ते काम काम दोन. ओ शॉर्ट शॉर्ट आहे, शॉर्ट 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 वाला मी. रे तुझा धोका. मम्मी
तो येणार माझ्या अंगावरती.
एक काठी.
प्रयत्न चाललाय. काही झाड आहे इकडे.
प्रयत्न चालू आहे की आठवण जाऊन घेऊन जाऊ फुलं फुलाची पाकळी.
ए मारू काय?
आला ना, mission successful.
हा हा हा,
Successful.
Mission successful. तीन तर चालत गाडी लावली आहे बाहेर पार्किंगला आणि तिथून आता पुढे चाललोय. काही जास्त नाही आहे, वॉकेबल आहे. हार्डली 2 ते 3 मिनटं चालू शकतो, एवढं जवळ आहे. एवढ्या बाहेर लावली गाडी आणि चालत चाललो आहे. सगळेच चालतोय आम्ही, प्रीतम आणि प्रिया पण आहे मागे. सगळेच चाललोय पटापट चालत चालत पुढे. आणि मंदिराची वेगळी लाईन आहे. सिद्धेश गाववाला आहे म्हणून त्याला लवकर दर्शन मिळालं आणि आम्ही चाललोय पटापट. हे असे चेरू झोपली आमची, झोपा काढते चेरू. आता नुकतीच झोपली आधी आम्ही आलो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल गजानन महाराज की.
मोरया. जय. दर्शन झालं. व्हिडिओ चालू करून नाही दिली, काहीतरी रूल आहेत की व्हिडिओ चालू नाही करायची. पण दर्शन झालं चांगल्या प्रकारे. बाप्पा आतमध्ये आहे आणि आम्ही बाहेर निघालो होतो या दरवाजाने. आणि इथे आहे बीच.
समुद्रकिनारा चांगला आहे, म्हणजे खेळण्यासाठी वगैरे खूप चांगला आहे इथे. म्हणजे कसं सांगू तुम्हाला आता की हॉर्स रायडिंग आहे, जसं मुंबईला असतात ना समुद्रकिनाऱ्यावरती हॉर्स रायडिंग आहे. त्याच्यानंतर मी ग्लास लावून घेतो, ऊन आहे समोर इथे, सूर्य इथून येतो त्यामुळे ऊन खूप आहे. हॉर्स रायडिंग आहे इथे, उंटांची रायडिंग आहे, कॅमल राईड आहे, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी खूप आहे तिथे. आता सध्या आमचं प्लॅन फक्त गणपती मंदिर फिरणं आहे आणि म्हणजे समुद्राचे स्पोर्ट्स राईड वगैरे जे आहे ते आम्ही नेक्स्ट टाइम आलो की करू, कारण की आता इथून मला निघायचं माझ्या गावाला महाडला आणि पुढे अजून 1-2 दिवस एक्सप्लोअर करायचे, त्यामुळे आता नंतर नेक्स्ट टाइम गणपतीपुळेला येऊ तेव्हा नेक्स्ट टाइम हे सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू. आणि हे मंदिर आहे, दर्शन घेऊन निघालो. आता ज्या वाटेने आलो त्याच वाटेने चाललो आहे. चेरूवरती काहीतरी ढगांकडे बघते आणि हा नवीन जोकर आहे आमचा. <laughs> काय करेल आणि काय नाही. चला भेटू पुढे. आता भूक लागली खूप, आता जाऊन जेवायचंय. बघू काय काय आहे जेवायला वगैरे कसं काय ते. बघितलं आता देवदर्शन झालं, आता हिला फिश खायचं. म्हणजे काय बोलतात ना, दया पण नाही त्या माशांवरती थोडीशी. देवाचं दर्शन करून आली आणि तिथलं मासे खायचे आहेत. काल आम्ही निघालो म्हणजे गणपतीपुळेवरून संध्याकाळी 6-6:30ला, उशीर झाला खूप. आणि रात्री मग आलो आम्ही महाडला आमच्या घरी. ब्लॉग काय एंड करता आला नाही, पण आज आम्ही कंटिन्यू करतोय. आता आम्ही निघालो आमच्या देवाच्या पाया पडायला, कुलदेवताच्या पाया पडायला. महाडमध्येच आहे नाते, आमचं गाव आहे ते नातेगाव, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यासाठी ज्यावेळेस ज्योतिबा फुले पुण्यावरून निघाले आणि त्यांचा पूर्ण काफिला जेव्हा तिथे येऊन थांबला ते गाव नाते. त्याच्यानंतर ते गाव नाते जिथे राज्याभिषेकासाठी पूर्ण पंडित ज्यावेळेस काशीवरून आले त्या गावात थांबलेले ते गाव नाते, ते माझं गाव आहे, खुद्द गाव आहे ते आमचं, जिथे आमचे कुलदैवत आहेत. आम्ही आता तिथे चाललो आहे पाया पडायला, पूर्ण फॅमिली. आता आमचे बॅग वगैरे पॅक झालेले आहेत सगळे. चेरू रेडी झाली आहे, रितम रेडी झाला आहे, प्रिया झाली आहे, सासूबाई बसल्या आहेत तिकडे. हे आमचं गावचं घर आहे. आता मी तुम्हाला दाखवेल हळूहळू अपडेट कसं काय ते. आणि मग एकत्र दोन्ही कालचा आणि आजचा ब्लॉग एकत्र मग मी आज अपलोड करीन रात्री आणि तुम्हाला मग उद्या बघायला मिळेल तो. ह्याच रोडने रायगडला जाता येते पुढे आणि मध्येच तिथे रायगडच्या खालीच म्हणजे तिथे आमचं गाव आहे. त्याचं काहीतरी जाऊ.
लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी.
त्याचं काय चाललंय काय माहित नाही, नुसतं लालपरी लालपरी लाल करतोय.
कॉपीराईट लागेल.
नुसतं तेच त्याला गाणी ऐकायची आहेत, कळत नाही मला त्याचं काय चाललेलं असतं ते. घरून निघालो देवीच्या पाया पडून, कुलदेवताच्या. आता अजून एक आमचे कुलदेवता आहे, तिथे चाललोय पाया पडायला. तर कोणाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा मला नक्की कुठे आम्ही चाललोय ते. मी टाकीन थोडी व्हिडिओ त्याची, मग कळेल तुम्हाला. देवीकडे जायच्या अगोदर त्याच्या अंगात आलंय. गर्दी आहे वाटतं हा प्रिया.
एक आहे सगळं चॅनल. आणि मी
ए उतर पहिला.
रंगमाता तिकडे आलाय. आम्ही पोहोचलो इकडे.
हा
ककडी आम्ही घरी पोहोचलो. नक्की इकडे आहे पोहोचलो आहे. ते गाडी पार्किंग करतोय, नंतर दाखवतो. भगवान असं तुम्हाला डिलीट करून पाठवतो. Then माझे फोटो नाही, माझे बॉडी,
इकडे टाकू, इथे टाकू.
माझं काय ब्लॉग्स. मग आम्ही जातोय रंगमाता तिकडे. आम्ही इकडे जातोय घरी. बघा कुठे पोचले, बघा
ते चालला तू काही
कुठे पोचलं बघू. हे बघा फॅमिली, आमची फॅमिली बघा, फॅमिली बघा. तिकडे नानी बघते इकडे. मग इकडे आहे पोचलो आम्ही नंतर. मग आम्ही पोचलो आहे रंग. मग आम्ही हाय इकडे. मग आम्ही इकडे पोचलो आहे. आम्ही इकडे पोचलो आहे. आम्ही इकडे लागले मला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे डोबी रुपी रुपी टंग ढगन ढ. आम्ही पोचलो जातोय.
महिला मंडळाने ओटीचं सामान घेतलंय. आमची चेरू पहिल्यांदा आली है ना, पहिल्यांदा आली ना देवीच्या पाया पडायला. हा नीट पकड, पाडशील हं. इथे आम्ही येतो. एक मिनिट दादा, एक मिनिट, पायावरती पाणी घेऊया. ही खूप जुनी विहीर आहे इथली आमची. आणि म्हणजे पहिले आम्ही इथून म्हणजे काय करायचो, या विहिरीतूनच पाणी काढायचो पहिले आणि इथेच पाय धुवायचो.
प्रियंका भुपेश पारधे हा निरोगी होऊ दे, तुम्हाला होऊ दे ना. ते झाल्याच्या नंतर तुझ्या पायाच्या आले ते भांडे करू दे, नोकरी धंदा होऊ दे, त्यांच्या मुलाबाळांना सुख करू दे, काही अडचणी होऊ दे, त्यांच्या दोघांचा सुखी संसार चांगला चालू दे. आणि तरुणवादी दुश्मन झाले तर त्याला हाताचं काम तुझं जाईल, सदैव त्यांच्या पाठीशी राहा. तर ठेवा बाजूला खाली जरा, ते आता आज साईडला करा, तिकडे करा, त्या बाजूला नाही, त्या बाजूला लोक तिकडे करा.
असं करू, हा, मग असं बसवतोय तिला खाली फक्त. असं डोकं इकडे करा, असं झोपा हो. हो चल. हो काय नाही बाप्पा, हो काय नाही काय नाही.
नका.
निघायचं आपण?
ही बाजू.
गाडी चालवते तू? जायचं आपण? चला. अय अय अय, एवढी खुशी बाप्पा. चला चला जाऊया आपण. हा चला चला चला. हो हो, चला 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 चला. तू नको स्टेअरिंग पकडू, मला पकडू दे.
शरी. गणपती बाप्पा.
तुला पकडायची का? तू चालवते
अरे देवा, काय?
Cherry cherry
गाडी. नॉर्मल स्पीडला, एकदम कमी स्पीडला ठेवली गाडी आम्ही, कारण का चेरी गाडी चालवते ना.
चेरी.
जसं चेरी एकदम बसेल तशी थोडं मागून असते.
हा,
गाडी एकदम स्लो आहे आमची. झू चेरू टर्न मारायचं का? टर्न हे बघ, असं मारायचं टर्न. झू
शी is enjoying.
Zoo असते,
ती हसते आहे.
लहानपणी मला पण करू.
मजा घेते तू. महाडमध्येच आहोत आता आम्ही. आम्हाला आवडतो, म्हणजे मला, मी वडापाव खात नाही पण प्रियाला वडापाव आवडतो. प्रतीक वडापाव आहे. आम्ही तिथे तर बघायला आलो आहे का प्रतीक वडापाव, तर कदाचित संपलाय वडापाव. आहे का वडापाव? आहे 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 आहे. नशीब आहे आमचं, खायला मिळेल वडापाव. खूप चांगला आहे, टेस्टी आहे. मी पहिल्यांदा खाल्लेला वडापाव इथे. मे बी गेल्या वर्षी आम्ही रायगडाला जात होतो, नाही पहिले गेल्या वर्षी, 2 वर्ष अगोदर मी पहिल्यांदा लाईफमध्ये वडापाव खाल्लेला आणि मला आवडलेला असा हा वडापाव आहे. तुम्ही पण ट्राय करा एकदा येऊन. महाडमध्ये आहे, डेपोच्या इथून राईट मारल्यावरती. गरम गरम काढताय? काढा काढा. चिकन आणलंय, चिकन आणलंय. कोळंबी कुठे आहे?
तुम्हीच ठेवली कुठेतरी, माझ्याकडे ना दिली.
गाडीतच आहे.
मग ती काय घरी जाऊन बनवायची.
चिकन आणलंय, चिकन धुतलं, आता चिकन मॅरिनेट करणार आहे. आणि कदाचित, कदाचित नाही, आता चिकन आणलंय म्हटलं ती बनवणार आहे पोपटी. आणि ही तयारी चालू आहे पोपटीची, चिकन मॅरिनेट. आणि ही लावते मशेरी माझी चुलती <laughs> काकी, आमची नानी. हे चालू आहे. हा आस्वाद घेणार आहोत आम्ही पोपटीचा. गावाला आलो थंडीत आणि पोपटी नाही खाल्ली मग काय खाल्ला, असा विषय आहे. पोपटीचं सामान आणलंय, चिकन आणलंय, अंडी आणलेत. इथे प्रॉन्स चाललाय, मसाला करायचा आता. प्रिया साफ करते, माकड एन्जॉय करताय. चिकन मॅरिनेट करून ठेवलाय आणि आता पोपटीची तयारी.
बाबा.
बाबा हे माझे चुलते 2 नंबरचे.
आमचा सरपंच.
ती बघ, तू ती माकडे.
पोपटी लावायची तयारी चालू आहे आता.
ए लागत का आईला माकड बोलते.
पोपटीचं चिकन आणि आमचा अंडेवाला हा. आम्ही सरपंचाला पण कामाला लावतो इथे आले होते आमच्या गावात. हा आमचा सरपंच, त्याला आम्ही अंडी वाजवायला ठेवलाय.
अंडी वाजताय.
हा हा पाला आणला. हा ह्याला बोलतात पाला, नाही तर हा हा आमचा सरपंच जातो काटक्या काटके काटक्या काटक्या आणतो काढून.
आपण ते लग्न झालेल्या माणसाने आणायला असतो, चांगलं बोललो त्याला मी. नाही बाबा ना.
आणा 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 हो आणा. आता हे चिकन जाणार आतमध्ये, त्यानंतर मग अंडी आणि या शेंगा.
हलका.
चेरू करते आमची एन्जॉय. चेरा काय झालं काय झालं?
पाण्यात धुवून काढलं चांगलं, बस झालं.
अंड खाते.
अंडा खाते.
घ्या, हे घ्या, अंडी घ्या. ते हल्ली अंडी बाजूला ठेवतो.
आता अंड्यांची लेअर लावायला सुरुवात.
थांब रे जरा, हे पाहिजे तिला.
पोपटी लावायचा टाइम झाला, सगळं झालं. आता मॅरिनेट वगैरे केलेलं मडक्यामध्ये टाकून झालं आणि आता पोपटी आता लावतोय आम्ही. एक पोपटी काढून आणली आहे इथे गरम गरम, आणि आमच्या अण्णा दुसरी काढतात इथून. ही उतरली.
ओ my God, वास सुटलाय.
बाजूला हो, बाजूला.
आपटू नका.
कशा आपल्यासाठी आणली ती,
चिमटा घ्या बाप्पा, चिमटा घ्या.
मग अशी नाही आपटली नाही, आता कुठून आपटणार?
आपल्यासाठी आणली तुमची.
बाजूला हो.
ए बाजू चल, बाजू गरम आहे, बाजू ना.
मुंग्यात मागे.
करपली उलट. थांब बस का.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा.
नाही नाही, काढा काढा, काय थांब नको. चिकन नाही काढा.
नाही नाही, काढा पान आहे.
खाडो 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 खाडो.
अरे आपलं हे आहे ना ते एक नाही.
अशा प्रकारे सक्सेस झालेली आहे, करपलेली नाही आहे पोपटी.
बाहेर काढ.
तो मुंग्या तिकडे.
अरे मुंग्यात पायाखाली बघ तुझ्या.
हा, मी काढतो. या शेंगा वेगळ्या काढल्यात, ह्याच्यामध्ये अंडी आणि चिकन इथे वेगळं काढलंय. आता ह्याच्यामध्ये वाटे होणार, म्हणजे महिला मंडळ वेगळा, पुरुष मंडळी वेगळी, अशी बसणार.
हा, त्याच एक पाटलावर भरून दे. मी तर बसती आता.
बस का? आपल्याला किती लागणार आहेत?
त्यातलं एखाद्या चिकन टाका.
एक ह्याच्यात चिकन,
चिकन अंडी टाकाय का? त्याची लेग पीस ठेवा.
त्याचं लेग पीस वेगळंच आहे.
हा, त्याच्या हात लावू नको.
ते आतमध्ये ठेवते, नंतर खाते.
अंडी दे.
बस झालं. खातील का एवढं ते?
अंडी खातील ते? एवढे काही अंडी खाणार का तुम्ही? आपल्याला बस झालं.
अरे सपासप संपतात.
नाही संपत अंडी, नाही खात बसतो.
फुटलेत रे ही. ठीक आहे, काय खायचं ते खाते.
बस.
पोपटीचं चिकन खातोय आता. मगाशी खाल्लं, खरंच खूप टेस्टी होतं. परत एकदा खातो. तुम्हाला सांगू ना,
तिला सिरप चांगलं आहे.
चिकन बांबोलीचा पाळ्याचा जो ज्यूस उतरतो ना त्याच्यामध्ये, ऑसम लागतो, ऑसम. म्हणजे मुंबईला मिळूच नाही शकत आहे. आणि पोपटी खरी ते थंडीमध्येच लागते, कारण का बांबोलीचा पाळा असतो, सगळं काय असतं, शेंगा असतात, मस्तपैकी मजा येते. फिश पाहिजे.
फिश कुठे आहे?
आता फिश आईला सांगतो बनवायला.
लेग पीस कसं लागतं रे रितवन?
लेग पीस कसा आहे पोपटीमधला? चांगला आहे?
हा.
मग आता तू गावालाच राह इथे.
नको मग ठेव लेग पीस आमचा.
हां, ठेवून दे लेग पीस, ठेवून दे आमचा. तू नाही राहणार ना?
भरपूर टाकलं तर मीठ.
पनीर बटाटा टाकलं ना.
पनीर, बटाटा, शेंगा. हा टाकू शकतो. हा हा हा. हे आम्ही खातोय पोपटी. चेरी, चेरी पण खाते पोपटीच्या शेंगा. ते लोक व्हेजवाले आहेत, आम्ही नॉनव्हेजवाले. ते फक्त शेंगा खात आहेत आणि डिस्कस करतायत कशाबद्दल की व्हेज पोपटी कशी लावू शकतो. हे आमच्या योगिताताई, ह्या मनस्वीताई, ह्या आमच्या नानी, सुवर्णा, मम्मी आणि चेरी. मस्त मज्जा येते खायला. या खायला. कसं खाताय दाखवा. यम्मी. नानी वाटत, नानी वाके.